नमस्कार मंडळी, आज आपण कांदा लसूण न घालता मुगाची आमटी बनवूया. श्रावण लागलेला आहे, तर श्रावणामध्ये उपवासालाही आणि श्रावणामध्ये बरेच लोक कांदा लसूण खात नाही कुठल्याही उपवासाला, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर मी ही रेसिपी कशी बनवली, एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर कुठल्याही कडधान्याची भाजी तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. चला तर मी त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. मूग मी रात्री भिजवून घेतलेले आहेत, त्यात सकाळी ते काढून एक वाटी म्हणजे जवळजवळ शंभर ग्रॅम एवढे मूग असतील ते एक वाटी भिजवून ते मी काढून घेतलेले आहेत. ते जवळजवळ भिजल्यानंतर अर्धा पाऊण बाऊल एवढं झालेलं आहे, मोठा बाऊल. ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे थोडासा, एक अर्धी वाटी एवढा आहे. लाल तिखट आहे दीड चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हळद, लाल तिखटची घरगुती मसाला आहे तो, त्याची हळद अर्धा चमचा आहे आणि घरगुती मसाल्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. राई जिरं पाव पाव चमचा, हिंग पाव चमचा आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, मिरची एक आणि आलं घेतलेलं आहे. ते प्रमाण तुम्ही मिरचीचं तुमच्या आवडीनुसार घ्या. आलं किसलेलं घेतलेलं आहे, थोडासा आल्याचा तुकडा कडधान्याला घातल्यानंतर चव चांगली येते. गरम मसाला एक चमचा, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. कोथिंबीर, टोमॅटो एक, गूळ आणि मीठ चवीपुरता, आणि गूळ आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. कुकरमध्ये करायचंय तर कुकरमध्ये तीन चमचे तेल घालून घ्यायचंय. झटपट होणारी भाजी आहे त्यामुळे मी कुकरमध्ये करते. आता सर्वप्रथम तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, राई आणि जिरं घालून घ्यायचंय. मोहरी म्हणजे हिंग पाव चमचा घालून घ्यायचंय आणि कढीपत्ता, मिरची आणि आल्याचं किस घालून घ्यायचंय आणि टोमॅटो घालून घ्यायचंय आणि थोडंसं टोमॅटो परतून घ्यायचंय. त्या परतून झाल्यानंतर ओला नारळ घालून घ्यायचंय. ओला नारळ घातल्यानंतर मीठ आणि गूळ घालून घ्यायचंय. मागे बोलल्याप्रमाणे गूळ ऑप्शनल आहे. हळद मसाला घालून घ्यायचंय, घरगुती मसाला आणि हळद, आणि गरम मसाला घालून घ्यायचा. गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पहा. आता मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचंय, मसाला करपू नये म्हणून, आणि कोथिंबीर घालून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय आणि त्यामध्ये भिजवलेले मूग घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला जितका हवा तितका पाणी घालून, ह्यामध्ये तुम्ही बटाटाही घालू शकता. बटाटा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घातला तरी काही हरकत नाही. आणि मिक्स करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे तुम्हाला मुगाची भाजी थोडी पातळ ठेवायची, कारण थोड्या वेळाने ती घट्ट होऊन जाते. मुगाची भाजी मूग शिजल्यानंतर त्याला जाडसरपणा येतो आणि मग घट्टसरपणा येतो, मग ती घट्ट होऊन जाते, म्हणून थोडा रस्सा जास्त ठेवायचा. आता कुकरला झाकण लावून त्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या.
झटपट होणारी पटपट होणारी भाजी आहे बघा, मस्त अशी ही तरी पण छान आलेली आहे भाजीला आणि टेस्ट पण छान लागते. अशा प्रकारे कांदा लसूण घातला नाही तरी काही हरकत नाही आणि कांदा लसूण न घालता सुद्धा भाज्या छान होतात. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे सोपे सोपे व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. आता वरून कोथिंबीरने गार्निश करूया आणि ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, रोटीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. बघा छान अशी ही मुगाची आमटी आपली तयार झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कशी झाली ती. बघा मस्त अशी. आणि श्रावण स्पेशल आहे तर श्रावण स्पेशल कांदा लसूण न घालता मी ही भाजी बनवलेली आहे. तर कांदा लसूण न घालता अशा प्रकारे तुम्ही बनवा तर छान अशा रुचकर अशा भाज्या बनल्या जातात. माझ्या माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.